टीन एजमध्ये म्हणजे ज्या मुली आहेत आत्ता प्रवेश करतायत टीन एजमध्ये, त्यावेळेस पालकांनी त्यांच्या पर्टिक्युलर कुठल्या गोष्टींच्या बाबतीत सतर्क राहणं गरजेचं आहे?
हं, हं. बरोबर.
Particularly P C O D, P C O S किंवा Thyroid ह्यांची लक्षणं कुठली त्यांनी तात्काळ नोटीस करणं गरजेचं आहे आणि पुढचं पाऊल काय घेणं गरजेचं आहे?
हं, हं, हं. बरोबर. खूप खूप छान प्रश्न आहे हा, कारण अ, माझ्याकडं P C O डीसाठी जे येणारे पेशंट्स असतात ते त्या मुलींपेक्षा पालकच असतात आणि ते जास्त टेन्शनमध्ये असतात की माझ्या मुलीचं कसं होणार पुढं.
हं, हं. बरोबर. हो, हो, हो.
कारण सगळ्यात मेन इम्पॅक्ट झालेला असतो तो पिरियड्सवरती असतो. त्यामुळं जेव्हा पिरियड्स येत आहेत प्युबर्टी एजमध्ये, त्यावेळेला ती सायकल व्यवस्थित सुरू आहे ना, ह्याच्याकडं पालकांचं फार लक्ष असणं गरजेचं आहे की अ, महिन्याच्या महिन्याला ते पिरियड्स येत आहेत का?
बरोबर. हं, हं.
पिरियड्स येतात ठीक आहे, दोन तीन दिवस मागं पुढं झाले हरकत नाही आहे, पण ते बरेच डिले होत आहेत का, खूप आधी येत आहेत का, खूप नंतर येत आहेत का, ब्लिडिंगचा फ्लो कसा आहे, हेही अ, थोडंसं आई म्हणून पर्टिक्युलरली, कारण हा विषय वडिलांकडे जात नाही, तर आईचं इथं लक्ष असणं गरजेचं आहे.
बरोबर. हो. राईट.
मुलींना विचारलं गेलं पाहिजे पर्टिक्युलरली व्यवस्थित, कारण मुलींना तो अवेअरनेस नसतो, लहान असतात आणि अ, त्यांना ते कळतही नसतं की काय होत आहे.
अगदी बरोबर. आणि हल्ली प्युबर्टी एज किती अलीकडे आलंय.
खूप आधी आले, म्हणजे दहा वर्षाच्या मुलींमध्ये पण अगदी सर्रास दिसतं आहे.
हं. अगदी. हो.
जे आधी तेरा चौदा वर्ष होतं ते खूप अलीकडं आलंय.
बरोबर. हो.
त्यामुळं या मुलींना एक तर तो अवेअरनेस नसतो, काही कळत नसतं काय होतोय आपल्यामध्ये बदल. त्यामुळे पालकांना याच्याकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं नक्कीच आहे. एक तर पिरियड्सची डेट बघणं आणि मेंटेन करणं किंवा लक्ष ठेवणं ती योग्य पद्धतीने येते आहे का, ते जर नसेल तर योग्य काळजी घेणं, मग ट्रीटमेंट वाईज असेल किंवा लाईफस्टाईलवरती काम करणं आहे, हे आपल्याला करणं गरजेचं आहेच आहे.
मॅनेज मेंटेन करणं. हं. लक्ष ठेवणं. राईट.
पण त्याबरोबर जे मूड स्विंग्स होत आहेत ते एक्स्ट्रीम लेवलला जात नाही आहेत ना.
हं.
टीनेजमध्ये होणारे जे काही मूड स्विंग्स असतात ते थोडेसे लिमिटेड असतात म्हणायला हरकत नाही आहे, मॅनेजेबल असतात, आपण सांगितल्यानंतर ते ऐकतात.
हं.
पण बरेचदा या केसेसमध्ये जेव्हा हे हॉर्मोन्स डिस्टर्ब होतात, एक्स्ट्रीम चेंजेस होतात मुलींमध्ये, तळतळाट करणं, तणतण होणं जी म्हणतो ते होताना दिसतं.
हं.
सो अशा काही मानसिकसुद्धा सिम्पटम्स दिसत असतील तर त्याच्यावरती सुद्धा फोकस करणं नक्कीच गरजेचं आहे.
जसं तुम्ही म्हणालात खूप चिडचिड करणं, मुली एकदम शांत पण होतात का?
हो.
असं पाहिलंय कुठल्या केसेस तुम्ही?
अ, खूप कमी रेअर केसेसमध्ये मला हे दिसलेलं आहे. मॅक्सिमम चिडचिडेपणा वाढणं आणि ह्याच्यामध्ये जे मी मगाशी म्हटलं नैराश्य येतं आहे किंवा चिंता केली जाते आहे, त्या केसेसमध्ये तो शांत बसण्यापेक्षा बाहेर पडतो जास्त.
अच्छा. हं, हं, हं. हं, हं. बरोबर.
कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये तो एक्सप्रेस केला जातो आणि तो एक्स्ट्रीम लेवलला एक्सप्रेस केला जातो.
ओके.
सो इथं आपल्याला त्यांचे मूड सांभाळणं हे नक्कीच गरजेचं आहे, कारण पिरियड्समध्ये जनरलीच बायकांना आपण म्हणतो की मूड स्विंग्स होत असतात आणि ती वेळ अशी असते की त्यांची मानसिकता आपल्याला सांभाळणं गरजेचं आहे.
मूड सगळ्यांनाच त्रास होतो. अगदी. बरोबर.
सो प्युबर्टी एजमध्ये तर पर्टिक्युलरली याकडे फार लक्ष द्यायला गरजेचं आहे.
कुटुंबाचा फार मोठा भाग आहे यामध्ये.
खूप मोठा नक्कीच आहे. कारण आत्ताची लाईफस्टाईल अशी आहे की अ, समोर इतकी व्यवधानं दिसत आहेत किंवा इतकी काही अ, काय म्हणतात त्याला अट्रॅक्शन्स दिसत आहेत, जी मुलांना तिकडे खेचत आहेत आणि ती नक्कीच त्रासदायक आहेत.
अगदी.
अजून एक वाईट अ, परिणाम होऊ शकतो ते म्हणजे Teenage मुलींमध्ये आणि P C O D होण्यामागं मला हे कारण नक्कीच वाटतंय. स्मोकिंग किंवा अल्कोहोल ड्रिंक अल्कोहोल कन्झम्पशन जे आहे त्याचं प्रमाणसुद्धा मुलींमध्ये वाढताना दिसतंय आणि ते फार डेंजरस आहे.
हो. खूप वाढलंय. हो, हो. हं.
सो बरेचदा अ, आता हा विषय माहिती नाही की स्त्री पुरुष समानता इथं कितपत ते आहे, पण त्या दृष्टीने ते घेतलं जातं की मुलींचा विचार असतो की मुलं घेतात ना तर मला काय हरकत आहे, त्याला तुम्ही रिस्ट्रिक्शन करत नाही, मला का करता आहात.
हो, हो, हो. हं. बरोबर.
पण हे करणं नक्कीच गरजेचं आहे, कारण दोघांची शरीरं खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनले, दोघांचे हॉर्मोन्स वेगवेगळे आहेत आणि आत्ता कॉलेज गोईंग स्टुडंट्समध्ये हे खूप दिसतं आहे आणि अ, त्याचा इम्पॅक्ट या हॉर्मोन्सवरती होतोय आणि मग पुढं जाऊन इनफर्टिलिटीसारख्या गोष्टींना सुद्धा त्या मुलीला फेस करावं लागू शकतं.
हं. अगदी बरोबर. प्रमाण वाढलंय. अगदी. बरोबर. अ, आता मला फक्त हे विचारायचं होतं तुम्हाला, ओबेसिटी किंवा इन्सुलिन रेझिस्टन्स हे P C O D आणि P C O S किंवा Thyroid ह्या व्यक्तींमध्ये होतच का?
हं, हं. हं, हं. अ, होतंच होतं. म्हणजे जनरली ओबेसिटीच्या लोकांना P C O D किंवा Thyroid होण्याची शक्यता खूप जास्त असते. पण हे एकच सत्य नाही आहे.
बरं.
थिन आहेत म्हणून तुम्हाला हॉर्मोनल डिस्टर्बन्स होणार नाहीत असं नाही आहे.
हं, हं.
सो ओबेसिटीमध्ये किंवा Thyroid आणि P C O डीमध्ये ओबेसिटी हे एक लक्षण आहे असं पण म्हणायला हरकत नाही आहे. सो जे बारीक लोकं आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा हे चेंजेस आपल्याला दिसतात आणि त्यांनीसुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. मी माझं वेट ठीक आहे किंवा अंडरवेट आहे म्हणून मला या गोष्टी होणार नाहीत असं नक्कीच नाही आहे.
हं, हं. ओके.
सो तुमचा फिजिकल फिटनेस अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही थोडेसे ओबेसमध्ये असाल किंवा अंडरवेटमध्ये असाल तरीही.
ओके. अ, डॉक्टर, मला एक प्रश्न महत्त्वाचा पडलाय की अर्ली एज अ, मध्ये जर P C O D, P C O S diagnose करायचं म्हणजे बघायचं असेल आपल्याला, लक्ष द्यायचं असेल हां, तर कुठल्या डायग्नोस्टिक टेस्ट उपयोगाच्या आहेत आणि त्याची फ्रिक्वेन्सी किती असणं अपेक्षित आहे?
हं, हं. हं, हं, हं. टेस्ट करायच्या असतील. हो, गुड क्वेश्चन. करेक्ट. नक्कीच हे फार महत्त्वाचं आहे. कारण जसं मगाशी आपण त्या फ्लोमध्ये होतो की पेरेंट्सनी कशाची काळजी घेतली पाहिजे, तर ते सिम्प्टम्स जेव्हा दिसतात त्यावेळेला P C O डीचे सिम्प्टम्स दिसत असतील तर आपल्याला एकतर सेक्स हॉर्मोन्स जे आहेत ते चेक करणं गरजेचं आहे, फिमेल आणि मेल.
हो. हं, हं.
मेल सेक्स हॉर्मोन्स अँड्रोजन जर जास्त असतील तर ते P C O डीचं लक्षण नक्कीच असतं.
बरं.
त्या व्यतिरिक्त आपल्याला सोनोग्राफी जी आहे यू एस जी ती करणं फार महत्त्वाचं आहे.
हं, हं.
जेव्हा आपण गर्भाशयाचं स्कॅनिंग करणार आहोत तेव्हा आपल्याला ओव्हरीची साईज, ओव्हरीमध्ये असलेल्या एगचं फर्टिलायझेशन होण्याची त्याची जी प्रोसेस आहे ती होती आहे का की सिस्ट फॉर्ममध्ये आहे हे आपल्याला खूप जास्त चांगल्या पद्धतीने कळू शकतं. त्यामुळं सोनोग्राफी पण सजेस्ट करताना आपण ॲबडॉमिन आणि पेल्विस या दोनही पद्धतीची ॲडवाईस करतो.
स जनरली आपल्याला डायग्नोसिस करण्यासाठी फर्स्ट टाईम जेव्हा पेशंट आपल्याकडे येतो त्यावेळेला ही सोनोग्राफी करणं नक्कीच गरजेचं आहे. पण वारंवार करायची गरज नसते, कारण जेव्हा आपण नॅचरल वेनी जरी त्याच्यावरती काम करत असलो, सिग्निफिकंट रिझल्ट दिसायला आपल्याला किमान सिक्स मंथ्स द्यावे लागतात.
बर.
त्यामुळे साधारण सहा महिन्यानंतर आपण हॉर्मोनल टेस्ट आणि सोनोग्राफी पेशंटला रिपीट करायला सांगणं गरजेचं असतं. दुसरं आहे Thyroid साठी मग आपल्याला टी एफ टी जे Thyroid फंक्शन टेस्ट हे महत्त्वाचं ठरतं.
हं. बरोबर.
त्यामुळे जेव्हा असे दोन्ही सिम्पटम्स आपल्याला दिसत असतात, ह्या दोन टेस्ट तरी पर्टिक्युलरली, एकतर हॉर्मोन्सच्या सोनोग्राफी आणि Thyroid लेवल्स हे आपल्याला बेटर डिफरन्शिएट करायला उपयोगी ठरतं.
थायरॉइडची टेस्ट. ओके.